कोलाड येथील भंगाराच्या गोदामाला भीषण आग, आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू. रोहा तालुक्यातील कोलाड भिरा फाट्यावरील भंगाराच्या गोदामाला भीषण आग लागली आहे. आगीचे रौद्ररूप धारण तर भयानक लागलेले आग नियंत्रण करण्यासाठी अग्निशामक दल तसेच विविध सामाजिक संस्था, रेस्क्यू टीम दाखल झाले असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत असल्याचे दिसून येत आहे. आगीमध्ये करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे. आग लागल्याची माहिती मिळताच कोलाड पोलीस ठाण्याचे कर्मचारी, रोहा नगर परिषद, अग्निशामक वाहन, SVRSS team तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्यामुळे आग विझवण्यात यश आले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, कोलाड, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.